नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. दहावी पासवरती आता पदभरती निघाली आहे. तुम्हाला लागताच अठरा हजारापासून जे छप्पन हजार नऊशेपर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता फक्त दहावी पास असणार आहे. यामुळे येथे सर्वजण अप्लाय करू शकतात, त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरा. या व्हिडिओमध्ये या भरतीची तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. जर तुम्ही अजूनपर्यंत मा महिला व बाल विकास विभागाअंतर्गत जी पदभरती निघालेली आहे ती जर नसेल बघितली तर मी या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओसुद्धा लिंक देत आहे, तुम्ही ती पण व्हिडिओ नक्कीच बघा. तर चला आजच्या भरतीकडे वळूया. तर बघा, तुम्हाला स्क्रीनवरती संपूर्ण जाहिरात दिसत आहे. दिल्ली अधीनस्थ सेवा निवड मंडळाअंतर्गत ही पदभरती निघालेली आहे. यामध्ये पदाचं नाव असणारे मल्टी टास्किंग स्टाफ, पदसंख्या असणारे बघा सातशे सतरा. यामध्ये तुमची वय मर्यादा ही अठरा ते सत्तावीस वर्षे असणार आहे. एस सी आणि एस टी कास्ट करता पाच वर्षाचं येथे वयामध्ये कन्सेशन देण्यात येत आहे. ओ बी सी करता तीन वर्षाचं, पी डब्ल्यू डी करता दहा वर्षाचं. जर तुम्ही पी डब्ल्यू आहात आणि प्लस तुम्ही एस सी किंवा एस टी कास्टमध्ये असाल तर पंधरा वर्षाचं कन्सेशन भेटत आहे. जर तुम्ही पी डब्ल्यू डी आहात प्लस तुमचं ओ बी सी कास्ट कॅटेगरीमध्ये तुम्ही येता तर तुम्हाला तेरा वर्षाचं येथे कन्सेशन भेटणार आहे. बघा, आता यामध्ये ॲप्लिकेशन फी किती असणार आहे. ॲप्लिकेशन फी ही तुम्हाला जनरल आणि ओ बी सी करता फक्त शंभर रुपये असणार आहे. S C, S T, P W D करता इथे कोणतीही तुम्हाला फी द्यायची गरज नाही आहे. त्यानंतर बघा, ॲप्लिकेशन मोड हा पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. बघा, सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे. रायटिंग एक्झाम होणार तुमची, नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यानंतर तुमचं मेडिकल चेकअप आणि मेरिट लिस्ट लावली जाणार आहे. बघा, एक्झाम पॅटर्न काय असणार आहे. एक्झाम पॅटर्नमध्ये M C Qs type question असणार आहेत, दोनशे प्रश्न. यामध्ये तुम्हाला टायमिंग हा दोन तासाचा असणार आहे. त्यानंतर बघा, यामध्ये विषय कोणकोणते असणार आहेत. यामध्ये general awareness, general intelligence, numbers, reasoning, त्यानंतर इंग्लिश आणि हिंदी तुमचे हे विषय असणार आहेत. त्यानंतर बघा, आता तुम्हाला प्रति महिना सॅलरी किती भेटणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे प्रति महिना तुम्हाला ही अठरा हजारापासून ते छप्पन हजार नऊशेपर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन फक्त तुमचं दहावी पास असणार आहे. बघा, महत्त्वाचे डॉक्युमेंट जे तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे तर तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. तर सर्वप्रथम तुमचं photo, signature, Aadhaar card, PAN card, त्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट, जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर नॉन क्रिमिनल, त्यानंतर तुमचं डोमासाईल, त्यानंतर तुमचं दहावीचं सर्टिफिकेट हे तुमच्याकडे असणे आवश्यक असणार. हेच मग तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असणार आहेत. बघा, ॲप्लिकेशन स्टार्टिंग डेट असणार आहे सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस व अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲप्लिकेशन लिंक, जाहिरातीची ऑफिशियल पी डी एफची लिंक दिलेली आहे. तुम्ही जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असणार त्यांना नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन भरतीबद्दल अपडेट मिळतच राहते.